आपले केस हे फक्त आपलं सौंदर्य वाढवणारे नाहीत, तर आत्मविश्वास वाढवणारेही आहेत. पण आजच्या धावपळीच्या, प्रदूषणाने भरलेल्या आणि तणावपूर्ण आयुष्यात केसांची काळजी घेणं ही एक मोठी जबाबदारी झाली आहे. आज आपण अगदी सोप्या आणि घरगुती पद्धतींनी केसांची योग्य काळजी कशी घ्यायची हे जाणून घेऊया. केस गळण्याची मुख्य कारणे: प्रदूषण आणि धूळ, चुकीचा आहार, तणाव आणि कमी झोप, केमिकलयुक्त शॅम्पू, कलरिंग, हॉर्मोनल बदल आणि हो, कधी कधी आपल्या हेअर स्टाईलच्या नादात आपणच केसांचं नुकसान करून घेतो. केस मजबूत ठेवण्यासाठी आहार: हिरव्या पालेभाज्या लोह आणि व्हिटॅमिन्ससाठी, सुकामेवा, बदाम, अक्रोड, काजू ओमेगा-3साठी, दूध, दही, पनीर प्रोटीनसाठी, गाजर, बीट रक्तशुद्धीसाठी, पाणी रोज किमान 2 ते 3 लिटर. एक टिप: तुमच्या थाळीत जितके रंग असतील तितके केसांना पोषण मिळेल. घरगुती तेल पद्धती. 1. नारळ अधिक आवळा तेल केसांना काळेपणा आणि ताकद देते. 2. कढीपत्ता अधिक मेथी तेल केस गळणे थांबवते. 3. कांद्याचा रस केस वाढवण्यासाठी उत्तम. टीप: कांद्याचा वास थोडा त्रासदायक असेल, पण परिणाम बेस्ट. धुण्याच्या सवयी: आठवड्यातून 2 ते 3 वेळा केस धुणे. गरम पाणी न वापरता कोमट पाणी वापरणे. नैसर्गिक सल्फेट फ्री शॅम्पू निवडणे. धुतल्यावर टॉवेलने हलकेच केस पुसणे, जोरजोरात घासू नये. नैसर्गिक हेअर मास्क. 1. दही अधिक मध अधिक लिंबाचा रस कोंडा कमी करतो. 2. अंडी अधिक ऑलिव्ह ऑइल प्रोटीन ट्रीटमेंट. 3. आवळा पावडर अधिक हिना अधिक लिंबू नैसर्गिक कंडिशनिंग. जीवनशैली सवयी: रोज 7 ते 8 तास झोप. ध्यान आणि योग तणाव कमी करण्यासाठी. नियमित केस कापणे, स्प्लिट एंड्स टाळण्यासाठी. खूप घट्ट बांधलेली हेअरस्टाईल टाळा. काय करू नये? सतत स्ट्रेटनिंग, ब्लो ड्राय, केमिकलयुक्त कलर, ओले केस जोरात विंचरणे, झोपताना ओले केस ठेवणे. अंतिम प्रेरणादायी शब्द: केस हे नुसते केस नाहीत, ते तुमच्या व्यक्तिमत्वाचा मुकुट आहेत. जर तुम्ही त्यांची काळजी घेतली, तर ते तुमचं सौंदर्य, तुमचा आत्मविश्वास आणि तुमचा चेहऱ्यावरील हास्य वाढवतील. नैसर्गिक घरगुती उपायांवर विश्वास ठेवा, कारण निसर्ग कधीही फसवत नाही. ऋतूनुसार केसांची काळजी. उन्हाळा, ग्रीष्म ऋतू. डोक्याला थंडावा देणारे नारळ तेल, बदाम तेल वापरा. पाण्याचे सेवन वाढवा. उन्हात थेट केस ठेवू नका, स्कार्फ किंवा टोपी वापरा. पावसाळा, वर्षा ऋतू. जास्त ओलसरपणामुळे केसात बुरशी व कोंडा वाढतो. आठवड्यातून किमान 3 वेळा केस धुवा. लिंबाचा रस अधिक विनेगर पाण्यात मिसळून शेवटचे धुवून काढा. हिवाळा, शिशिर ऋतू. कोरडेपणा टाळण्यासाठी ऑलिव्ह ऑइल, कॅस्टर ऑइल वापरा. गरम पाण्याने केस धुणे टाळा, फक्त कोमट पाणी वापरा. आयुर्वेदातील केसांची देखभाल. भृंगराज तेल केस काळे, मजबूत आणि लांब ठेवते. आवळा चूर्ण अधिक मध आतून केसांना पोषण. त्रिफळा चूर्ण केसांच्या मुळांपर्यंत रक्तपुरवठा वाढवते. शिकाकाय पावडर नैसर्गिक शॅम्पू. आयुर्वेद सांगतो, केसांची मुळे पोटात असतात, त्यामुळे पचन व्यवस्थित असेल तर केस निरोगी राहतात.
चंद्र व ज्योतिषाचा प्रभाव. पौर्णिमेच्या दिवशी केलेले तेल मालिश केसांना चमक आणते. कृष्ण पक्षात कमी होणारा चंद्र केस कापल्यास वाढ कमी होते. शुक्ल पक्षात वाढणारा चंद्र केस कापल्यास वाढ जलद होते. शनिवारी केस कापणे व धुणे टाळावे, शास्त्रानुसार शुभ मानले जात नाही. रात्री झोपताना केसांची काळजी. रेशमी उशीचे कव्हर वापरा, केस तुटणे कमी होते. केस हलके बांधून झोपा. ओले केस घेऊन झोपल्यास कोंडा वाढतो आणि डोक्याला थंडी लागते. विशेष घरगुती मास्क. 1. कडुलिंब अधिक कढीपत्ता अधिक खोबरेल तेल, केसांना ताजेपणा आणि कोंडा कमी. 2. आवळा अधिक कोरफड जेल अधिक हिना पावडर, नैसर्गिक कंडिशनिंग. 3. मेथीदाणे रात्रभर भिजवून वाटून केस मऊ, लांब आणि मजबूत होतात. 4. पपई पल्प अधिक दही, ड्राय स्कॅल्पसाठी बेस्ट. केसांसाठी मनाची काळजी. आपण केसांसाठी हजारो उपाय करतो, पण तणाव कमी करण्याचा विचार विसरतो. लक्षात ठेवा, तणाव हा केस गळतीचा सर्वात मोठा शत्रू आहे. रोज थोडा वेळ स्वतःसाठी काढा, आवडते गाणे ऐका, ध्यान करा, हसा, कारण तुमचा चेहरा आणि केस दोन्ही तुमच्या मनाच्या आरशात दिसतात. काय टाळावे? केस विंचरतानाच जास्त प्लास्टिक कंगवे वापरणे टाळा, लाकडी कंगवे वापरा. सतत टोपी, हेल्मेट लावल्याने हवा कमी मिळते, शक्यतो कमी वेळ वापरा. वारंवार हेअर कलरिंग टाळा, हर्बल हिना चांगला पर्याय. नैसर्गिक सौंदर्य वाढवण्यासाठी केस हे सर्वात मोठं आभूषण आहेत. बाजारातील महागडे प्रॉडक्ट्स वापरण्यापेक्षा आपल्या घरातले नैसर्गिक घटक आणि थोडा प्रेमळ वेळ द्या. विश्वास ठेवा, तुमचे केस तुमच्या मेहनतीचे उत्तर देतील, घनदाट, मऊ आणि निरोगी रूपात. आठवड्याचा केसांची काळजी प्लॅन. सोमवार, भृंगराज तेलाने हलक्या हाताने मसाज, कोमट पाण्याने सौम्य शॅम्पू. मंगळवार, आवळा अधिक कोरफड जेल पॅक, 20 मिनिटे ठेवून धुणे. बुधवार, लिंबाचा रस अधिक दही कोंड्यासाठी, कंगव्याने हलक्या हाताने विंचरणे. गुरुवार, कांद्याचा रस मुळांवर लावणे, 20 मिनिटे, नंतर हर्बल शॅम्पूने धुणे. शुक्रवार, कढीपत्ता अधिक मेथी दाण्यांचा पेस्ट, 30 मिनिटे ठेवून धुणे. शनिवार, तेल किंवा केस धुणे टाळावे ज्योतिषानुसार, फक्त हलकं ब्रशिंग. रविवार, हिना अधिक आवळा अधिक शिकाकाय पावडर पॅक, मऊ व नैसर्गिक चमक आणण्यासाठी. दैवी मंत्र व श्रद्धा. केस विंचरताना ओम श्रीं सौंदर्यलक्ष्म्यै नमः हा मंत्र जपल्यास केसांचा तेज वाढतो. पौर्णिमेला चंद्रप्रकाशात 5 मिनिटे केस मोकळे ठेवावेत, केसांना नैसर्गिक ऊर्जा मिळते. गुरुवारी केस धुतल्याने केसांना शुभत्व येते आणि गळणे कमी होते. लोकश्रद्धा. केसांबद्दलच्या जुन्या लोककथा. आपल्या आजी म्हणायच्या, ओल्या केसांनी जेवू नये, कारण त्यामुळे डोक्यात थंडी साठते आणि केस गळतात. पावसाच्या पाण्याने केस धुतल्याने ते मऊ होतात, पण आता पाण्यात प्रदूषण असल्याने हे टाळावे. बोरवेलच्या तुळशी पाण्याने केस धुणे केसांना दैवी शक्ती मिळते असा समज.
वयाप्रमाणे केसांची काळजी. किशोरवय, जास्त केमिकल टाळा, नैसर्गिक तेल व मास्क वापरा. 25 ते 40 वर्षे, तणाव कमी करा, प्रोटीनयुक्त आहार घ्या. 40 वर्षांनंतर केस पांढरे होणे नैसर्गिक आहे, पण आवळा, भृंगराज आणि हिना वापरल्यास केसांचे आरोग्य टिकते. विशेष रहस्य टिप्स. लोखंडी भांड्यात आवळा उकळून त्याचे पाणी केस धुण्यासाठी वापरा, केस नैसर्गिक काळे होतात. केस धुतल्यावर शेवटचे पाणी भाताच्या पाण्याने द्या, केसांना प्रोटीन मिळते. रात्रभर मेथी दाणे पाण्यात भिजवून दुसऱ्या दिवशी ते पाणी केस धुण्यासाठी वापरा, केस मऊ आणि लांब होतात. मन आणि केसांचा संबंध. तुमचे केस फक्त बाहेरून दिसणारे तंतू नाहीत, ते तुमच्या आरोग्याचे, तुमच्या जीवनशैलीचे आणि तुमच्या मन स्थितीचे आरसे आहेत. तुम्ही त्यांना प्रेमाने आणि संयमाने जपा, कारण सौंदर्य तेव्हाच फुलते जेव्हा मन शांत असते आणि शरीर निरोगी असते. मित्रांनो, केसांचं सौंदर्य टिकवणं ही रोजच्या सवयींचा भाग आहे. हे उपाय तुम्हाला उपयुक्त वाटले असतील तर व्हिडिओला लाईक करा, मित्र मैत्रिणींना शेअर करा आणि अशा घरगुती टिप्ससाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत तुमच्या केसांची काळजी घ्या आणि हसत राहा.